महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वतीने कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे व शिवसेना उपनेते दशरथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाही खारेगाव पारसिक नगर या परिसरातील गणेश भक्तांसाठी मोफत एस टी बस सुविधा उपलब्ध केली होती. कोकणातील चिपळूण, गुहागर, राजापूर, खेड, रत्नागिरी, देवगड, कणकवली, कुडाळ, मालवण, सावंतवाडी, कराड, कोल्हापूर, गडहिंग्लज अशा विविध ठिकाणांसाठी गणेशोत्सवाकरिता बसेस सोडण्यात आल्या. या प्रसंगी शिवसेना उपनेते दशरथदादा पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, ठाणे शहर संघटक नरेंद्र शिंदे, कळवा उपशहर प्रमुख राकेश पाटील, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, पारसिक नगरचे शाखा प्रमुख महेश गवारी, निनाद बोराडे, सिकंदर केदी, बाळा म्हात्रे, पूनम पाटील, प्रशांत पाटील, विशाल खलाटे, जय पाटील, सहसंघटक रचना पाटील, महिला आघाडी संघटक अर्चना पाटील, कोकणवासी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
इतिहासात वसंतदादा पाटील, शरद पवार, विलासराव देशमुख अशा प्रकारे नावारूपाला आलेले मुख्यमंत्री, पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी एक अतिशय महत्त्वाचा एक कार्य जे सुरू केलेलं आहे ते महाराष्ट्रात अतिशय एक आदरपूर्व आदरपूर्व लेख लोकप्रिय नेते झालेले आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून आज चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार यांच्या माध्यमातून आज ठाणे ते ब कोकण बससेवा सुरू झालेली आहे. निश्चितच गरीब जनतेला, श्रमजीवी कष्टकरी वर्गाला हा फार मोठा दिलासा देणार आहे आणि अशाच प्रकारचे आमचे मुख्यमंत्री पुढील पाच वर्षात देखील राहो एवढीच परमेश्वराला प्रार्थना करतोय.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय खासदार श्रीकांत शिंदे आणि शिवसेनेचे उपनेते दशरथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक सालप्रमाणे यावर्षी सुद्धा महाड, कोल्हापूर, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात कोकण वर्षाकरता गणपतीकरता बसेस सोडलेल्या आहेत. आज भूमिपुत्र मैदान आणि नाईन्टी फोर येथे तीनशे बसेस होत्या, पण या खारेगाव पाचशेमधून अठ्ठावीस बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. कोकणाचा चाकरमानी गणपती आल्यानंतर आपण कोकणात गेला गेलो पाहिजे ही भावना सर्वांची असते. वास्तव राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मोफत बस दिलेली आहे, म्हणून त्यामुळे आपल्या मान्य राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांचा मी अभिनंदन करेन. ते चांगला उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. आपल्या लाडल्या बहिणींना पैसे मिळणार ना का हा प्रत्येक मनात विचार होता, पण गणपतीच्या अगोदर त्यांच्याच सुद्धा तीन हजार रुपये जमा झाले, त्या लाडल्या बहिणी सुद्धा आमच्या सुखी झालेल्या आहेत आणि सगळ्या या आमच्या गणपती करता कोकणात जात आहेत. मी सर्वांना माझ्या खारेगाव पाचशेमध्ये नगरवासियांना मी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.